नमस्कार मित्रांनो, आपण आज आहोत सुंदर अशा वेंगुर्ला तालुक्यातील आसोली या गावामध्ये. वसंत ऋतूक सुरुवात झालेली असा आणि आपल्या कोकणामध्ये सुंदर अशा वसंत उत्सवाक सुद्धा सुरुवात मोठ्या प्रमाणात झालेली असा. तर मित्रांनो, हे वसंत उत्सव म्हणजे काय? तर वसंत उत्सव म्हणजे ही माझ्या बाजूक असलेली सुरंगीची झाडं. तुम्ही या ठिकाणी बघा, प्रचंड मोठं सुरंगीचं या ठिकाणी झाड असा. मित्रांनो, कोकणामधील सुरंगीच्या झाडासोबत बहावा, काटेसावर तसेच गुलमोहर, रानकेवडा अशी विविध प्रकारची फुलझाडं यावेळी ह्या वसंत ऋतूमध्ये फुलतात. सर्व झाडांपैकी आज आपण बघतलो एका सुंदर अशा ह्या सुरंगीच्या झाडांची माहिती. तर ही सुरंगीची झाडं नक्की असत खय? तर ही सुरंगीची झाडं आपल्या वेंगुर्ला तालुक्यातील मोचेमाडापासून आसोली, सोनसुरे, आरवली ह्या गावांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असत आणि त्याचपैकी आसोली ह्यो गाव ह्या सुरंगीच्या झाडांसाठी खूपच प्रसिद्ध असा. तर मित्रांनो, आपण बघूया ह्या सुरंगीच्या झाडांका ही फुलं कशा प्रकारे फुलतात. तर मोस्टली सगळ्या झाडांका फुलं फुलताना ही त्याच्या जो त्याचे डहाळी असतात त्या डहाळ्याक कळे येतात आणि त्याच्यानंतर फुलं फुलतात. पण याच्या विरुद्ध अपोजिट सुरंगीच्या झाडांका त्याच्या बुंद्यांका म्हणजे त्याच्या खालील बुंद्यापासून जे त्याचे फांद्या असतात त्या फांद्यांका फुलं येतात. म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, सुरंगीच्या झाडांका ह्या डहाळ्यांका फुलं न येता ही फुलं येत आहेत त्याच्या बुंद्यांका. ही पूर्णपणे तुम्ही बघू शकताय.
मित्रांनो, ह्या सुरंगीच्या सुगंधित फुलांचं महत्त्व काय असा ह्या पण तुमका मी आज सांगतोय. तर ही फुलं सुगंधित रोज सकाळी आपल्या वेंगुर्ल्याच्या बाजारात किंवा सावंतवाडी किंवा कुडाळ सगळ्या मार्केटमध्ये याची गजरे करून विकण्यासाठी येतात आणि हे गजरे अत्यंत थोडेसे महाग पण असतात. पहिल्यांदा हो गजरो 10 ते 15 रुपयाने विकलो जायचो, पण आजच्या दिवशी हो गजरो 40 ते 50 रुपयामध्ये आमच्या वेंगुर्ला मार्केटमध्ये विकलो जाता. तर आता ही फुलं काढून त्याचे गजरे बनवण्याची पद्धत पण खूप आगळी वेगळी असतात. सुरंगीचे गजरे बनवण्यासाठी खूप प्रचंड मोठी मेहनत लागता. ती कशी मेहनत लागता ही तुमका मी आज दाखवतो. दुसऱ्या दिवशी फुलणाऱ्या कळीचे आदल्या दिवशी संध्याकाळी अशा प्रकारे दोन भाग होतात, म्हणजे त्या कळीचे मधोमध दोन पार्ट्स होतात, म्हणजे त्याला कळी फुटणा असे म्हणतात. सुरंगीच्या फुलांचे गजरे करण्यासाठी अशा प्रकारचे फुटलेले कळे रोज संध्याकाळी एकत्र जमा केले जातात आणि ह्या फुटलेल्या कळीचो देठ अशा प्रकारे अर्धो तोडलो जाता आणि ह्याच्यावरची जी दोन कव्हर असत ती साईडला करून त्याच्यामध्ये सुई टाकून याचे गजरे विणले जातात. ही गजरे विणण्याची प्रोसेस आपण परत एकदा बघूया.
दोन्ही अलगद. हा, ओके.
हे बघ, हे असं करायचं.
आणि पुढे काय?
आणि मग ते ओवायचं ते पाकळ्या.
मग झालं. आणि ह्याला सुई टाकायची इथून.
मी तेवढाच केलंय मगाशी.
हे असत सुरंगीचे फुटलेले कळे. अशा प्रकारे रोज संध्याकाळी गजरे विणण्यासाठी अशा कळ्या झाडावरून काढाव्या लागतात. हाताखालची सुरंगी काढा.
हे ना
ते दिसते ना रे.
सुवर्ण कोकण ना, स्वर्णिम कोकण.
माझं स्वर्णिम कोकण आहे.
ओके.
असे पूर्णच काढून टाकायचे ना. हे बघ, हे शूटिंग यांचं घे, ते कसे काढतायत बघ.
सुरंगीच्या कळ्यांची तोडणी केल्यानंतर अशा प्रकारे कळ्यांचो आणि फुलांचो रस झाडाखाली पडता.
ही मुळाची त्याची.
ही खालची पडलेली ना.
होय, ती पाला पडलेली.
आणि यंदा आता 600 रुपये आता जस्ट चालू.
600 समजलं, दर लक्षात ठेव, टाकूची बात.
पण त्याच्यात आमची उदासीनता काय माहिती आहे की ह्या मालाचा पुढे काय होता हे आम्ही प्रयत्न केलो, पण आमका अजूनही त्याचा पत्ता लागला नाही.
हा बरोबर. हा, माका फक्त एवढाच एक माहिती आहे की अत्तर बनवतात, बाकी पुढचं काय माहितीच नाही.
म्हणजे एवढं रेट मिळत ना. नुसत्या अत्तरासाठी एवढे नाही
नाही होऊच नाही शकत ते. त्याच्यापासून काही ना काहीतरी औषधी मेडिसिन्स काहीतरी बनत असेल.
नाही. विप्रोमध्ये माझा भाव आहे ना, तिकडे थोड्या क्वांटिटीमध्ये हे करतात, यूज करतात औषधामध्ये.
हा औषधांसाठी.
हो, नागकेशर म्हणून पण यूज करतात.
ओके. नागकेशर म्हणून ते कळ्या सुकवतात ते.
हो, ते म्हणजे मसाल्यात पण यूज थोडंफार करतात तिकडे.
हो, बरोबर बरोबर.
हा, आमच्याकडे करणारे पण असतात असं.
हा का?
ते गंगाराम धुरी आहेत, ते ते म्हणा आम्ही मसाल्यात थोडं टाकतो.
कळ्या काढूनच टाकतो सुकून ते.
अख्खो वाळवलेलो.
वाळवलेलं सुक, बरोबर. तो काळो पडता, बघितलंय मी.
हो
नागकेशर जे आहे ना तो काळ्या रंगाचाच होता सुकान, तो कळो काढलो की.
हो, बरोबर
कारण मी त्याचे फोटोज रात्रीच बघितले, कारण मी कधी पण व्हिडिओ करताना पहिली माहिती वाचतोय मगच येते.
बरोबर.
नागकेशर प्रकार माका माहिती आहे.
हो हो
मग ते मसाल्यामध्ये काय स्वतः मसाला बनवताना टाकतात काय?
हो, स्वतः घरात यूज करताना पण ते टाकतात.
टाकतात. ओके.
आणि ते म्हणतात ते वरच्या भागात म्हणजे आपल्या गुजरातच्या त्याच्या पुढे राजस्थानमध्ये तिकडे तर यूज करतात.
ओके.
इंदोरपर्यंत गेलेलो आमका बातमी लागली, पण पुढे तिथं काय प्रोसेस नाही, कळणार.
काय कोणाकच माहिती नाही, कारण एवढ्यांचं अत्तर प्लस अजून काहीतरी गोष्टी असतले ते माहितीच नाही कोणाक.
हो. आणि थोडंसं कसं आता राजकीय उदासीनता आपल्याकडे कसा थोडा शेतकऱ्याकडे एवढं जर आता ह्या उत्पन्नाचा एवढं रेट घेतात, नक्की काहीतरी त्यांका पण फायदा आहे ना समोरच्या.
होय.
म्हणजे दुकानदार जर 700 रुपयांनी घेत असतात तर त्यांच्या ऑनलाईन आपण बघितलं तर रेट खूप वाटतात त्याचे, दिसतो 1200, 1400, 1600 पर्यंत चांगले.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता हे तुमच्याकडून 600-700 घेतात म्हणजे त्यांच्या समोर किती घाले असताना विचार करा.
कारण का आपण बारीक सारीक कांद्याचा भाव धरला तर 10 रुपये आणि येईपर्यंत 30 ते 40 रुपये होतात.
हो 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 हो.
आणि सिंधुदुर्गाचा हा जो भाग आपला किनारपट्टी आहे तिथेही आढळतात झाडं. आणि हे झाडं लावावं लागत नाही, आमच्या आधीपासून, आमच्या जन्माच्या आधीपासून ही झाडं इथे आपोआप रुजतात. आणि ते आम्ही काही त्याचं वेगळं प्लांटेशन अजून केलेलं नाही किंवा कलम वगैरे हे काय प्रकार आम्ही केलेले नाही. पण ही जी झाडं आहेत ती डिसेंबरमध्ये यांना कळी सुरुवात होते फांदीला आणि ह्याचं 3 महिन्यात म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये हे पूर्ण काढायला तयार होतात. आता ह्याचा उपयोग म्हटल्यानंतर हे फुलझाड आहे. हे फुलझाड म्हटल्यानंतर आपण एक गजरा ह्या झाडांचे जास्त मोठ्या प्रमाणात सगळ्यात जास्त रेट ह्याच गजऱ्याला आहे असा माझा अनुभव आहे स्वतःचा. आणि दुसरं म्हणजे हे आम्ही काढतो, काढल्यानंतर ते तीन उन्न किंवा 4 उन्न आम्ही वाळवतो. वाळवल्यानंतर तो मार्केटमध्ये साफ केल्यानंतर मार्केटमध्ये विकायला तयार होतो. आता मार्केटमध्ये ह्याचा रेट आत्ता जवळजवळ 700 रुपये कळीचा किलो आहे. आणि ही जी खाली पडलेली जी फुलं आहेत त्याचा जवळ 300-350 रेट आता मार्केटमध्ये चालतो. तर ह्याचा उपयोग आम्हाला मला जो माहिती आहे तो ह्याचा उपयोग पहिला म्हणजे माझा भाऊ विप्रो कंपनीत कामाला आहे, त्यामुळे मेडिसिनमध्ये ह्याचा थोड्या प्रमाणात उपयोग होतो. आता मोठ्या क्वांटिटीमध्ये होत असेल मला माहिती नाही, पण त्या कंपनीत ह्याचा उपयोग होतो, त्याने स्वतः मला सांगितलं आहे. दुसरा म्हणजे ह्याचा उपयोग आपण नागकेशर म्हणून यूज करतो की मसाल्यामध्ये. आमच्या गावात पण काही लोक मसाल्यामध्ये ह्याचा थोड्या प्रमाणात उपयोग करतात. ही दुसरी गोष्ट झाली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सेंटसाठी, अत्तरसाठी ह्याचा उपयोग केला जातो ह्या कळींचा.
ह्या तीन गोष्टी आम्हाला बऱ्यापैकी मला माहिती आहेत. आणि तसं आमच्याकडे हे लक्ष्मीचं वरदान आहे आमच्या गावाला म्हणून की ह्या किनारपट्टीला, कारण हे जे झाड आहे ह्याला कमीत कमी 50 किलो जरी उत्पन्न मिळालं तरी 50 इंटू 600च करा, 700 नको, म्हणजे ह्या झाडापासून 30,000 रुपये उत्पन्न मिळतं. म्हणजे तरुण वर्गाने जर ह्याच्याकडे लक्ष दिलं आणि कलम वगैरे करून ह्याचं प्लांटेशन जर आम्ही आंब्याचं करतो, काजूचं करतो, त्या प्रमाणात जर करण्याचा प्रयत्न केला, कारण माझ्याकडनं आपल्या फळ संशोधन केंद्रामधनं एक 10,000 हे नेलेले, स्टिक नेलेले ह्याचे, आणि त्याने 35 रुपयाने कलम विकली. मी पण मला दिलेली ती मी मुंबईत वगैरे पाठवली. म्हणजे ती छोटी असताना तिसऱ्या वर्षी त्याचा हे होतं, लागतात ती. आणि आमच्या गावात जर तुम्ही विचार केला तर सरळ डायरेक्ट सांगतो की 4-5 कोटीचा टर्नओव्हर वर्षाला होतो. प्रत्येकाचं एक 6 लाख, 7 लाख, 10 लाख, 15 लाखपर्यंत ह्याचं उत्पन्न मिळतं, एवढं आपल्याकडे आहे. म्हणजे आम्ही जे स्वतः शेतीकडे थांबलो याचं कारण काय, त्यावेळी आम्ही शिकलो, ग्रॅज्युएशन केलं, पण एकटं असल्यामुळे आम्ही <laughs> इथं राहिलो आणि तेवढं आहे उत्पन्न वर्षाला जेवढं गरजेचं आहे तेवढं. गरजा ह्या कधी कोणाच्या थांबत नाही, गरजा वाढत असतात, पैसा किती असू दे तो कमीच आहे. पण तुम्हाला जर काही झाडाविषयी विचारायचं असेल तर विचारा, मला जे माहिती आहे ते मी सांगेन तुम्हाला.
मित्रांनो, ह्या सुरंगीच्या फुलांचं आणि ह्या कळ्यांचं केसात वेणी घालण्यापर्यंतचं महत्त्व नाही असा, तर अजून ह्याच्यासाठी महत्त्व असा कोणता ते पण तुमका सांगतोय की ही जी सुरंगीची फुलं आणि जे कळे असत त्याच्यापासून विविध प्रकारचा अत्तर बनवला जाता. आणि नागकेशर हो प्रकार तुमका माहिती असतो, जसं की ह्याच्या ह्या ज्या छोट्या कळ्या असत ह्या छोट्या कळ्या काढून काही लोक ह्या कळ्या सुकवतात आणि त्याच्यापासून नागकेशर तुम्ही गुगल क्रोमवरती सर्च करा, तुमका नागकेशर हो प्रकार काय असतो तो समजतो. तसेच याच्यापासून विविध प्रकारचे मसाले जे असतात, मसाल्यांमध्ये पण हे सुकवलेले कळे काही ठिकाणी टाकले जातात. जसं की गुजरात या विभागामध्ये, आपल्या कोकणामध्ये पण काही लोक ज्यांना माहिती असा ते लोक याचे हे जे कळे असत हे सुकवून नागकेशर किंवा इतर काही प्रकार असे मसाल्यामध्ये टाकतात. सुरंगीच्या ह्या बुंद्यांका हे कळे इल्यानंतर हे कळे ज्यावेळी ह्या सुरंगीच्या झाडाक बहर येता, एकदा बहर इलो की याच्या झाडाखाली पूर्णपणे हे असे साड्या किंवा कपडे हे पसरवले जातात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे कशा प्रकारे या झाडाच्या खाली साड्या आणि कपडे अंतरलेले असत. आणि त्याच्यानंतर बहर आल्यानंतर हे सुरंगीचे जे कळे असत हे तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे हे झाडले जातात. म्हणजे कोवळ्या कळ्या, फुललेली फुलं सगळं हे एकाच वेळी काढून हे सगळे जमा केले जातात आणि त्याच्यानंतर हे सगळे पूर्णपणे कचरा साफ करून या कळ्या सुकवल्या जातात आणि सुकवून ह्या प्रत्येक मार्केटमध्ये एरिया वाईज विकू घेतात. आणि याचो किलोमागचो भाव असा 600 ते 700 रुपये किलो. गेल्या वर्षी याचो भाव 700 रुपये किलो होतो, यावेळी 600 रुपये असा. यावेळी चेंज पण होऊ शकता, जास्त पण होऊ शकतो, कमी पण होऊ शकता.
आम्ही आताच सुरंगीचे फुल बागायतदार श्री संजय गावडे हे आसोली गावातले असत, त्यांका आम्ही आत्ता जस्ट भेटलो. त्यांच्याकडून आमका एक खंत समजली. ती खंत अशी असा, जर आपणाक ह्या सुरंगीच्या कळ्यांपासून नक्की काय काय बनवलं जाता, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारची औषधं किंवा इतर काही सौंदर्य प्रसाधनं याच्यामध्ये याचा वापर केला जाता, ह्या जर आपल्या कोकणी माणसाक जर माहिती असला असता तर सुरंगीचो दर आजच्या दिवशी 4 ते 5 हजार रुपये दर किलो किंवा त्याहूनही जास्त असू शकलो असतो. पण ही खूप मोठी खंत त्यांच्यानं व्यक्त केली संजय गावडे यांनी की त्यांकाही माहिती नाही की याचो पुढे काय ह्या सुरंगीच्या कळ्यांचा केला जाता.
आपल्या स्किप करूया, इकडे ये.
हे बघ, दाखवते, दाखव. कोकणातला खरा सोना. येते बोला घेतात, एक वाक्य बोला घेते. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की सुरंगीचे कळे कशा प्रकारे या ठिकाणी अंगणामध्ये सुकत घातलेले असतात. झाडावरून काढल्यानंतर हे सुरंगीचे कळे या ठिकाणी अंगणामध्ये अशा प्रकारे खळ्यावरती सुकवले जातात. तर हे सगळे सुकवण्यासाठी टाकलेले असतात आणि याच्यानंतर हे बाजारमध्ये विक्रीसाठी उपलब्ध केले जातात. सुरंगीच्या झाडांमध्ये सुद्धा नर आणि मादी हो प्रकार असतात. जसं की ही बाजारामध्ये जी फुलं विकण्यासाठी येतात ज्याचे गजरे बनाल, तर तो ॲक्च्युली नर असा आणि मादीमध्ये जी फुलं असतात ती फुलं थोडी साईजने मोठी असतात आणि त्याच्या आतमधील जो पुंकेसर हो कमी असतात आणि त्या फुलांनंतर त्या झाडांका फळधारणा होता, म्हणजे ती मादी असतात. एका आपल्या कोकणामध्ये बुरुंगो असं म्हणतात, पण ॲक्च्युली ती मादी असता, मादीलाही फळधारणा होते. आणि सुरंगी म्हणजे जो नर असा त्या नराक फक्त फुलं आणि फुलं येतात आणि त्याचे पुंकेसर मोठे असतात आणि त्याचे गजरे बनवले जातात आणि ते आपल्या बाजारामध्ये विकण्यासाठी येतात. ओपन करून त्याची बी दाखव, पूर्ण काढते सगळं.
आता ह्यांका देऊया आता हातान.
आणि एकदा लाकूड कट केलेलं बघितलं ना, त्याच्यावर पण मधमाशा होत्या.
दोन चार द्या म्हणजे आता.
आपण आता आसोली गावच्या ह्या रोडवरती असो आणि तुम्ही बघू शकता ह्या रोडच्या पूर्णपणे दुतर्फा ही सगळी आणि सगळी सुरंगीचीच झाडं तुमका बघूक मिळतली. आणि या रस्त्याने तुम्ही जात असताना फुलांचो एवढं सुंदर घमघमाट असा ना की तुमचं अक्षरशः मन वेडावून जाताला, एवढी सुंदर सुवास या ठिकाणी दरवळता. तुम्ही जर हो अनुभव घेऊचो असाल तर कोकणामध्ये नक्की या. मित्रांनो, ही अतिशय सुंदर अशी सुरंगीची फुलं, ह्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुमका सांगतोय तो म्हणजे ही फुलं फक्त आपल्या पश्चिम घाटामध्ये म्हणजे या कोकण किनारपट्टीमध्येच ही झाडं तुमका बघूक मिळतात. ही झाडं बाकी इतरत्र कुठल्याही ठिकाणी होत नाही. आणि याची बरेच लोकांनी कलम बांधून त्याची फुलधारणा वगैरे होते का याचे सुद्धा खूप प्रयत्न केले, पण याची फुलधारणा जशी कोकणामध्ये होते तशी फुलधारणा अजून कुठल्याही ठिकाणी होत नाही. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असा. आणि हा जा तुम्ही झाड बघताय माझ्या पाठीमागे, हा प्रचंड मोठा झाड असा. माझ्या मते या झाडाक जवळजवळ एक 100 वर्ष झालेली असतली, त्याच्यानंतरच ह्या झाड फुलं धरण्यासाठी तयार झालेला असा. मग तुम्ही जर अशी कलम जर घरी नेऊन लावलीत तर त्या कलमांका फुलं येतील न येतील याची गॅरंटी कोणीच सांगू शकत नाही, कारण ही कलम वाढण्यासाठी पण प्रचंड वेळ काळ लागतात, म्हणजे 7 ते 8 वर्ष किंवा 10 वर्ष अशी लागतात. कारण ह्या झाड वाढण्याची जी प्रक्रिया असा ही खूप स्लो असा, म्हणजे हळूहळू हे झाड वाढतात. तर ह्या माझ्या पाठीमागचं झाड जवळजवळ 80 ते 100 वर्षाचं असताना आणि आपल्या कोकणाशिवाय ही अशी सुरंगीची फुलं आणि ही झाडं कुठेही तुमका बघूक मिळायची नाही आणि ही झाडं कुठेही होत पण नाही. असा ना आमचं सुंदर कोकण, म्हणून सांगते मी तुमका ह्या कोकणामध्ये नक्की या आणि ह्या कोकणाचा अनुभव तुम्ही स्वतः या ठिकाणी येऊन अनुभवा. धन्यवाद.